अ, आज उपप्रादेशिक परिवहन कार्यालय नंदुरबार या कार्यालयाच्या वायुवेग पथकातर्फे अ, नंदुरबार शहरामध्ये अठरा वर्षापेक्षा कमी वय असणारे आणि ज्यां ज्यांच्याकडे लायसन्स नाही अशा अ, वाहन चालकाकडे विद्यार्थ्यांवर आम्ही कारवाई केलेली आहे. याबद्दल बऱ्याचशा तक्रारी आमच्याकडे प्राप्त झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही अ, अशा अठरा वर्षापेक्षा कमी वाहन चालकांवर आज आम्ही कारवाई केलेली आहे. अशा एकूण आम्ही चोवीस मुलांवर कारवाई केलेली आहेत आणि त्यांचे वाहनं आम्ही अ, जप्त केलेले आहेत. अ, या गुन्हा आम्ही मोटर वाहन कायदा एकशे नव्याण्णव एनुसार अ, या वाहनांवर कारवाई केलेली आहे. आणि मी <clears throat> सर्व पालकांना सांगू इच्छितो की या गुन्ह्यासाठी अ, मोटर वाहन कायद्यामध्ये अ, पंचवीस वर पंचवीस हजार रुपये दंड आणि त्याचबरोबर पालकांना तीन वर्ष इम्प्रिझनमेंट असे या सजेचं प्रावधान केलेलं आहे. तसंच हे वाहन बा बारा महिन्यापर्यंत.